भुसावळ शहर व्यापारी मंडळाद्वारे भव्य व्यापारी मेळावा संपन्न. भुसावळ दि पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार ला श्री लक्ष्मी व्यंकटेश देवस्थानात सकाळी दहा ते अकरा पूर्णांक तीस शतांश या वेळात भुसावळ शहर व्यापारी मंडळातर्फे भव्य व्यापारी मेळावा शेकडो व्यापारी बंधूच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे संजयजी शाह, अध्यक्ष, जळगाव जिल्हा कॅट किट यांच्या उपस्थितीत इन्कम टॅक्स मधील महत्त्वाच्या सुधारणाबाबत विशेष माहिती सी ए रोहित लाहोटी यांनी सांगितली. तसेच जी एस टी मधील महत्त्वाच्या सुधारणाबद्दल माहिती विशाल शाह, टॅक्स प्रॅक्टिशनर यांनी सांगितली. तसेच प्रमुख पाहुणे संजयजी शाह, निलेश कासट, जळगाव जिल्हा सहकारी bank, Deepak Borse, A P A M विकास महामंडळ या प्रमुख वक्त्यांनी व्यापारी बंधूच्या अनेक प्रश्नांना समाधानकारक उत्तरे देऊन समाधान केले. या कार्यक्रमाचे निमंत्रक भुसावळ शहर व्यापारी मंडळ अध्यक्ष राधेश्याम लाहोटी, सचिव निर्मल कोठारी व जे बी कोटेचा यांनी आभार मानले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
व्यापारी मंडल के अध्यक्ष श्री राधेश्याम जी लाहोटी तथा सचिव श्री निर्मल जी कोठारी तथा बाकी सभी मंच पर उपस्थित पदाधिकारियों और मेरे प्यारे मित्र मंडल, मैं यहाँ पर आपके साथ इस साल जो इनकम टैक्स एक्ट में नए चेंजेस आए हैं उस बारे में कुछ डिस्कशन करते हैं। वैसे तो आप सभी को पता है यह इलेक्शन ईयर था, इस वजह से जो बजट आया है वो एक इंटरिम बजट था. जो फाइनल बजट आना है वो अभी जुलाई में आएगा. तो as such income tax act में इतना काफ़ी चेंजेस नहीं हुए इस साल, बट कुछ बेसिक चेंजेस है जो हमारे भुसावल के लेवल पर हमें लागू होते हैं, उसको हम यहाँ पर थोड़ा डिस्कस करने का कोशिश करते हैं. तो पहला है जो इनकम टैक्स का स्लैब है, जो हर इंडिविजुअल जो बिजनेस करता है, सैलराइड है, प्रोफेशनल है, सभी को लागू होता है. तो इसमें इस साल आ, दो रिजिम गवर्नमेंट ने डिक्लेयर किया है. एक होता है old regime, old tax regime, एक होगा new tax regime. Old tax regime जो है ये पहले से ही चलते आ रहा है, जो हम सालों से देखते आ रहे हैं, जिसमें आप जो चैप्टर सिक्स बोलते हैं उसके डिडक्शंस ले सकते हैं, जैसे L I C, mediclaim, donation, interest on education होती है उसमें से माइनस कर सकते हैं और बचे हुए अमाउंट पर ही हमें टैक्स लगता है. बट गवर्नमेंट ने इस साल दो हज़ार तेईस के बजट में इंट्रोड्यूस किया था इसे, जो है न्यू टैक्स रिजीम। इसमें गवर्नमेंट ने जो स्लैब रेट है और जो चैप्टर सिक्स के हम डिडक्शन लेते थे उसे हटा दिया। मतलब आप जो एल I C और वगैरह का जो डिडक्शन लेते थे उसे न्यू टैक्स रिजीम में हटा दिया। और जो टैक्स रिबेट जो मिलता है हमें, जैसे
जी एस टी या विषयासाठी ऐकण्यासाठी आलेले आहोत. जी एस टी व इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्स रोहितजी लाहोटींनी फार छान मार्गदर्शन केलं. मध्ये जी एस टीमध्ये थोडं मी दोन काही नवीन कायदे आहे आलेले आहेत त्यामध्ये ते तुम्हाला समजवण्याची कोशिश करतो. सर्वप्रथम जी एस टी दोन हजार सतरामध्ये आला. दोन हजार सतरामध्ये जी एस टी कायदा हा इम्प्लिमेंट झाला. त्यामध्ये त्यांनी बरेचसे चेंजेस, अमेंडमेंट, काही नवीन नवीन जेव्हा आलं तेव्हा कोणालाच समजलं नाही. मग त्यामध्ये नवीन काही अपडेट्स आले, सर्क्युलर आले, अमेंडमेंट्स आले. मग यामध्ये कोणी रजिस्ट्रेशन घ्यावं, कोणी नाही घ्यावं. सर्वात प्रथम आपण चाळीस लाखापर्यंत ज्यांचं टर्नओव्हर आहे त्यांनी रजिस्ट्रेशन घेण्याची आवश्यकता नाही. त्यामध्ये दु-, आ, काही चाळीस लाखापेक्षा जास्त ज्यांचं टर्नओव्हर आहे त्यामध्ये पण त्यांनी मुभा दिलेली होती. जसं दूध व्यवसाय, अ, भाजीपाला व्यवसाय, त्यांच्यामध्ये कॅटेगरी दिलेली आहे की ज्यांना रजिस्ट्रेशन घ्यायची गरजच नाही, त्यांचं टर्नओव्हर चाळीस लाख असो किंवा त्याचं चाळीस लाखाच्या वरती असो. मग बाकी चाळी-, अ, बाकी जसे रेग्युलर ट्रेडर्स आहेत त्यांच्यासाठी चाळीस लाखाची आपल्याला मुभा दिलेली होती. त्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांना आता अनुभव आलेलाच आहे.
महामंडळात कर्ज द्यायचं आणि कर्जावरचे जे काही असेल इंटरेस्ट ते महामंडळ बेअर करायचं. आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेचे त्यांचे तसेच आहे. अ, योजना एक.
लाहोटी यांनी अतिशय उत्कृष्टपणे इन्कम टॅक्सची माहिती दिली आणि आपण आपला टॅक्स कसा वाचवू शकू याबद्दल त्यांनी माहिती दिली. त्यानंतर विशालजी शाह, विपुलजी शाह यांनी माहिती दिली, त्यांनी जी एस टी संदर्भात माहिती दिली. त्याच्यानंतर व्यवसाय वाढीसाठी बोरसे सरांनी आपल्याला माहिती दिली, अण्णासाहेब पाटील महामंडळाची ती पण माहिती दिली. सर्व मी स्वतःचं इंट्रोडक्शन म्हणून सांगू शकतो की मी निलेश कासट, जळगाव जनता बँकेत कर्ज विभागात मॅनेजर या पदावर कार्यरत आहे. स्वर्गीय अविनाशदादा आचार्य यांनी जे लावलेलं होतं रोपटं ते आता एका वटवृक्षात बहरतं आहे. आता नुकतीच आमची मीटिंग झाली, शेहेचाळीसावी मीटिंग होती. तीन हजार तीनशे करोडचा आमचा एकत्रित व्यवसाय आहे आणि एकवीस कोटीचा आमचा आता नफा आहे. त्याच्यातला आता लाभांशही आम्ही जाहीर केलेला आहे. एका व्यापाऱ्याला काय काय हवं असतं, सर्व टेन्शन आहे त्याला व्यापाऱ्याला.
एक घोषणा द्यावी आपण सर्वांनी. व्यापारी एकता, व्यापारी एकता, व्यापारी एकता. माझ्या शेजारच्या दुकानदारांना काही त्रास झाला तर मी माझी दुकानदारी चालू ठेवतो, तो मेला मरू द्या, त्याला काही नुकसान झालं होऊ द्या. ही आमची मानसिकता आपल्याला बदलावी लागेल. कारण आपण जगलो, आपण मदत केली तर आपण सर्व जगू.
आपण काय करतो, त्याने हा माल दहा रुपयाला विकला, मी नऊ नऊला विकतो, माझा शेजारचा आठला विकतो, यात आपल्या सर्वांचे नुकसान होत आहे. सर्वात पहिले ही मानसिकता सुद्धी सुद्धा आम्हाला बदलावी लागेल. आम्हाला हेल्दी कॉम्पिटिशन करावी लागेल. आपण चांगली सर्व्हिस द्या, ज्याच्यामुळे ग्राहक आपल्याकडे येतील. फक्त रेट कमी करून ग्राहकाला आकर्षित करणं हे चुकीचं आहे. यात ग्राहकाचा फायदा होतो आणि आपलं सर्वांचं नुकसान होतं. ही एक महत्त्वाची बाब मी सांगतो तुम्हाला. दुसरं, आजकाल सर्वात मोठी कॉम्पिटिशन ऑनलाईनवाल्यांशी आपली.